राजकारणी जेव्हा सर्वसामान्य जनतेला, तरुणांना भेटतात तेव्हा सहज त्यांच्या खांद्यात हात टाकतात, त्यांच्यासोबत सेल्फी काढून देतात. मग ते तरुणांना काय वाटतं की हा खूप प्रेमळ आहे, हा आपल्यात बसतोय उठतोय, म्हणजे तो आपलं खूप चांगला विचार करतोय. पण हा विचार केला पाहिजे की त्याने आपल्यासोबत फोटो काढला म्हणजे आपलं भविष्य किंवा आपलं जीवन समृद्ध घ्यायचा त्यांनी ठेका घेतला नाही, तो तुम्हाला फक्त तात्पुरतं खुश करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचवेळी हा पण विचार करा की आपण त्यांचे झेंडे मिरवतोय, त्यांच्या चपला उचलतोय, सतरंजी हातरतोय, त्यांची मुलं काय करतायत? त्यांची मुलं मोठमोठ्या शहरामध्ये, देश विदेशामध्ये शिक्षण घेत आहेत आणि आपण त्यांचा जय जयकार करत फिरतोय. कुठंतरी आपल्या मनाला सुद्धा आपण लाजायला पाहिजे. त्यांची मुलं बाहेर शिक्षण घेऊन येत आहेत आणि परत आपण त्यांना डोक्यावर घ्यायचं युवा नेता आला म्हणून. युवा नेता गरिबाचा काय नाही होऊ शकत? गरिबामध्ये ते कौशल्य नाही का की त्यांच्यामध्ये कष्ट करण्याची किंवा सर्वसामान्य जनतेचं भलं करण्याची ती धमक गरिबामध्ये नाही का?